सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. येथील एक शेतकरी आपल्या शेतात उसाला पाणी देत असताना अचानक मातीतून एक मानवी पाय बाहेर आल्याचं समोर आलंय. हा प्रकार पाहता शेतकरी हादरून गेला. त्यांनी तातडीनं या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतल्यानंतर अक्षरशः पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केल्यानंतर पोलिसांना उसाच्या शेतात पुरलेला एक मृतदेह आढळला. उसाच्या शेतात एका वृद्धाचा मृतदेह पुरल्याचं समोर आलं. वृद्धाच्या गळ्यावर गळा दाबल्याच्या खुणा होत्या. त्याचे हातपाय बांधून गळा आवळल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं होतं. पण मृत व्यक्ती नक्की कोण आहे याची माहिती पोलिसांना मिळाली नव्हती. अखेर मयत सुरेश शिंदे यांचा मुलगा गोविंद शिंदे यानं ओळख पटवल्यानंतर मृतदेहाची माहिती पोलिसांना मिळाली. यानंतर त्यांची हत्या कुणी आणि कशासाठी केलं हे शोधण्याचं मोठं आवाहन पोलिसांसमोर होतं. पण पोलिसांनी या हत्येचा उलगडा केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत सुरेश शिंदे हे सतरा फेब्रुवारी रोजी बार्शीवरून बाबुळगाव इथं येण्यासाठी निघाले होते. मात्र ते घरी आलेच नाहीत. तेव्हापासून ते बेपत्ता होते. त्यांच्या कुटुंबियांनी अनेक ठिकाणी त्यांचा शोध घेतला, पण ते कुठे आहेत याची काहीच माहिती नातेवाईकांना मिळाली नाही. अखेर वीस फेब्रुवारी रोजी बाबुळगाव येथील शिवारात सुरेश शिंदे यांचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळून आला. बाबुळगाव येथील शेतकरी नितीन शिंदे हे आपल्या शेतात ऊसाची लागवड करताना घटनेच्या दिवशी ते ऊसाच्या सरी भिजवत होते. यावेळी ऊसाला पाणी देताना एक मानवी पाय मातीतून बाहेर आल्याचं त्यांना दिसलं. यानंतर त्यांनी तातडीनं घटनेची माहिती बार्शी पोलिसांना दिली. बार्शी तालुका पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाला सुरुवात केली. शेतात पुरलेल्या मृतदेहाच्या दोन्हीही हाताला शर्टनं बांधल्याचं समोर आलं, तर मयत व्यक्तीचा गळा आवळल्याच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. मयताचा मुलगा गोविंद शिंदे यांनी ओळख पटवल्यानंतर सुरेश शिंदे यांचा हा मृतदेह असल्याची ओळख पटली. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवल्यानंतर खुनाचा उलगडा झाला. सुरेश यांच्या घराशेजारी राहणाऱ्या दिलीप निवृत्त झोंबाडे आणि गावातच सालगडी म्हणून काम करणाऱ्या राहुल गायकवाड यांचा खुनात सहभाग असल्याचं पोलिसांना समजलं. त्यानुसार पोलिसांनी दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतला असता त्यांनी सोनसाखळी आणि रोकड पैशांसाठी सुरेश शिंदे यांचा गळा दाबून खून केल्याची कबुली दिली. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं ऊसाच्या शेतात प्रेत पुरल्याचं सांगितलं. दोन्ही आरोपींना कोर्टात हजर केला असता त्यांना सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास बार्शी पोलीस करत आहेत.